नमस्कार. प्रकार पहिला. इथे मी एक पळी एवढं तेल घालून घेतले. गॅस कमीच ठेवलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला मसाल्यातला छोटा एक चमचा राई घालून घ्यायची. राई छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतले. जिरं छान फुललं, छोटा पाव चमचा हिंग घालून घेतला. छोटा एक कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय, तो घालून आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये चार लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्या घालून घेतल्या. सात आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. लसूणसुद्धा हलका सोनेरी रंगावर कांद्याबरोबरच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण छान परतून झालाय, हलका सोनेरी रंग आलेला आहे. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर घालून आपल्याला अर्धा मिनिटभर फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. अर्धा मिनिटभर मसाले फोडणीमध्ये परतून घेतले. एक छोटा टॅमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेतला. टॅमॅटो आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा. टॅमॅटो एकदम मऊ असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टॅमॅटो आता मी इथे एकदम मऊ असा करून घेतलाय. छान तो असा एकजीव झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आज आपण करत आहोत शिराळ्याची आमटी. इथे मी एक वाटी एवढी शिराळी घालून घेतली. कोणी याला दोडके सुद्धा म्हणतात. रोज रोज तीच तीच व आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा शिराळ्याची आमटी करून बघा. शिराळ्याची भाजी तुम्हाला किंवा मुलांना जरी आवडत नसेल तर तुम्ही अशी शिराळ्याची आमटी करून खाऊ शकता. अजिबात भाजीची सुद्धा सोबत गरज लागत नाही. तुम्ही ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. एवढी चवीला छान लागते. शिराळी घालून फोडणीमध्ये मिक्स करून घेतली. त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आमटीसाठी जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठच आपण घालून घ्यायचं, म्हणजे पुन्हा आपल्याला मीठ घालावं लागणार नाही. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. आता आपल्याला ही शिराळी फोडणीमध्ये शिजवून घ्यायची. त्यासाठी आपल्याला त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे आमटी करण्यासाठी एक वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही संपूर्ण तूर डाळ किंवा संपूर्ण मूग डाळसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जर ही आमटी लाल मसूरच्या डाळीची करायची असेल तरीसुद्धा तुम्ही तशीसुद्धा करू शकता. तीसुद्धा चवीला अप्रतिम अशी लागते. इथे मी आता चार मिनटं झाकण ठेवून शिराळी शिजवून घेतली. झाकण काढून घेऊया, पण चेक करूया आपली शिराळी शिजली का ते. तुम्ही इथे बघू शकता, अगदी छान आपली शिराळी इथे शिजलेली दिसत आहे. तरीसुद्धा मी एक हाताने दाबून चेक करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता, अगदी मऊसूत असं आपलं हे शिराळं शिजलं गेलेलं आहे.
आता आपल्याला शिजवलेली डाळ आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची. मी इथे डाळ शिजवलेली आहे ती आता ह्यामध्ये घालून घेते. तुम्हाला आमटी कितपत सैल किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालून घ्या. मी इथे त्याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा आमटीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही आमटी छान तीन ते चार मिनटं उकळवून घ्यायची आहे. आपल्याला आमटीमध्ये अजून एक मसाला घालायचा आहे, पण तो मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे, आधी घालायचा नाही. म्हणजे त्या मसाल्याचा स्वाद छान आमटीला येतो आणि आमटी चवीला अजूनच छान लागते. मी इथे छान खदखदून अशी आमटी चार मिनटं उकळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान खदखदून अशा आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता शेवटी मी अर्धा चमचा एवढा गरम मसाला घातला. गरम मसाला घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे. गरम मसाला घालून मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना गॅस एकदम कमीच ठेवायची आहे. आपल्याला थोडंसं ओपन असं हे झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण एकदम बंद करायचं नाही, आमटी बाहेर येण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता मी थोडंसंच असं हे झाकण ओपन ठेवलं आहे. गॅस एकदम कमी ठेवला आहे. एकच उकळी आली की आपल्याला गॅस बंद करून दोन मिनटं ही आमटी अशी झाकून ठेवायची. छान गरम मसाल्याचा स्वाद आमटीला येतो. आमटी चवीला अप्रतिम अशी लागते. इथे आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आमटी तुम्ही पाहू शकता इतपत अशी मी दाटसर ठेवले. इतपत दाटसर आमटी असली की ती पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाता येते. आपली इथे झटपट अशी दोडक्याची किंवा तुम्ही शिराळी जरी म्हणत असाल तर शिराळ्याची आमटी इथे तयार झालेली आहे. एकदम पौष्टिक आणि चविष्ट अशी. प्रकार दुसरा, अर्धा कप मी इथे ताजा हिरवा मटार घेतलाय. तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता.
मटार जो आहे तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता प्लस मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही मिक्सर थांबवत थांबवत रफली असा मिक्सरला हा मटार फिरवून घ्या. मटार हा थोडासा असा जाडसर राहिला पाहिजे, एकदम त्याची पेस्ट आपल्याला नाही करायची. आपल्याला ह्याच भांड्यामध्ये आता एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी पहिला हा मटार जो आहे मिक्सरला फिरवलेला तो एका डिशमध्ये काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही इथे सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. छान स्मूथ असं हे वाटण मी मिक्सरला तयार करून घेतले, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण फोडणी घालायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक पळी एवढं तेल घालून घेतले. त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये एक छोटाच कांदा जेवढा जमेल तेवढा मी बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. कांद्याबरोबरच मी सात आठ कढीपत्त्याची पानं घातली. कांदा आपल्याला छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे.
कांदा तांबूस रंगावरती छान परतून झाला की आपल्याला आता ह्यामध्ये छोटा पाव चमचा एवढं हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यामुळे छान असा सुवास आपल्या ह्या आमटीला येतो, म्हणून आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. मी इथे छोटा पाव चमचा एवढा हिंग घालून घेतला. हिंग घालून सुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परततानाच ह्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे. आपण ही मटार आमटी नाशिक पद्धतीमध्ये करत आहोत, त्यामुळे तुम्ही एकदाही नक्की करून बघा. मी खात्रीने सांगते, घरातल्या सगळ्यांना ही आमटी खूप आवडेल. अर्धा चमचा लाल तिखट घातले. आपण हिरवी मिरची घातली, ती पण तिखटवाली आहे, त्यामुळे लाल तिखट कमीच घालायचं आहे. तुम्ही लाल तिखट नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि एकदम छोटा चमचा मी पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. मसाले पण आपल्याला टोमॅटो बरोबरच छान परतून घ्यायचे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं एक छोटा चमचा एवढंच बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन अजिबात जास्त घालायचं नाही, तर एकदम छोटा चमचा म्हणजे जो आपण कांदा पोहे खायला चमचा यूज करतो त्याच चमच्याने एक चमचा मी बेसन घालून घेतले. बेसन घालून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसनचा कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे. इथे मी एक चमचा बेसन घालून चांगलं मिनिटभर परतून घेतले. आता आपण मिक्सरला फिरवलेले जे वाटण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. गॅस मी ते कमी केलेला आहे. मसाले आपल्याला अजिबात खाली लागू द्यायचे नाही. तुम्हाला जर वाटण घातल्यावर असं वाटलं की मसाले खाली करपत आहेत तर तुम्ही इथे एक ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घालू शकता किंवा तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही इथे तेलसुद्धा घालू शकता. मी मसाला छान तेल सुटेपर्यंत आता परतून घेते. आपलं हे सगळं खोबरं लसूण आपण काहीही परतून घेतलं नव्हतं, कच्चंच वाटण आहे, त्यामुळे आपल्याला छान एक ते दोन मिनिटभर चांगले परतून घ्यायचं आहे. छान मसाला परतून झाला की त्यामध्ये जो मटार आपण मिक्सरला फिरवलेला आहे तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मसाल्यातच आपल्याला चांगला मिक्स करून परतून घ्यायचा, म्हणजे मटारचा कच्चेपणा आहे तो सुद्धा इथे निघून जाईल. इथे छान आपला हा मसाल्याचा सुगंध घरामध्ये येत आहे. अगदी छान आपली फोडणी आणि मसाला व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे सुगंध खूप छान येतोय. इथे आपल्याला आता पाणी घालायचे आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला तयार केला होता त्यामध्येच आपल्याला अर्धा ग्लासभर मी पाणी घातलं होतं आणि ते पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि मी ते एक ग्लास अजून पाणी घातलं. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही आमटी कितपत सैल हवी आहे, कितपत दाटसर हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या.
पण ही आमटी सुरुवातीलाच थोडीशी पातळ ठेवायची. आपण ह्यामध्ये बेसन घातलंय, आमटी थंड झाली की दाटसर होते, त्यामुळे मी आता अजून ह्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून आपल्याला ही गॅसची फ्लेम मध्यम ठेवून पाच ते सहा मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे. मी अर्धा ग्लास पाणी अजून घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. ही मटारची आमटी जर तुम्ही गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर खाल्लात अजिबात भाजीची गरज लागत नाही. तुम्ही ह्याबरोबर पोळी किंवा भाकरीसुद्धा खाऊ शकता. फक्त ह्यामध्ये जे आपण बेसन घातले ते अगदी छोटा एक चमचाच घाला, अजिबात जास्त बेसन घालू नका, नाहीतर जी आमटीची चव आहे ना ती बदली होईल. म्हणून आपल्याला बेसन कमीच घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे आमटीला एक संगपणा येतो, आमटी अगदी छान होते. म्हणून आपल्याला एक छोटा चमचाच एवढं बेसन घालून घ्यायचं आहे. मी इथे छान पाच ते सहा मिनटं आमटी चांगली उकळून घेतलेली आहे. आपली इथे मटारची आमटी तयार झाली. तुम्ही एकदा घरीही नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनेलवरती कमेंट करून सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मटार आमटीमध्ये दुसरे जास्तीचे कोणतेच मसाले घालू नका, ही साधी अशीच खायला खूप छान लागते.
आज आपण हिरव्या मटारची आमटी करताना त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं नसेल, हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा ही आमटी तुम्ही करू शकता, ती सुद्धा चवीला अप्रतिम अशी लागते. एकदा तरी तुम्ही हिरव्या मटारची आमटी करून बघा, नेहमी नेहमी करून खाल, इतकी छान चवीला लागते. तुम्हाला रेसिपी आवडल्या असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनेलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.